मंगरुळपीर तालुक्यातील मंगळसा येथील सामाजिक कार्यकर्ते स्वर्गीय मिलिंद पाकधने यांच्या स्मृतिदिनानिमित्त आरोग्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यामध्ये विविध प्रकारच्या आरोग्य तज्ज्ञांनी सहभाग घेतला होता. तालुक्यात प्रथमच अशा सुसज्ज व्यवस्थेसह आरोग्य मेळाव्याचे आयोजन ग्राम मंगळसा येथे करण्यात आले. यावेळी अनेक महिला व पुरुषांनी आरोग्य मेळाव्याचा लाभ घेतला. यामध्ये अस्थिरोग, हृदयरोग यासारख्या अनेक तपासण्या करून रुग्णांना औषध वाटप करण्यात आले, तर रुग्णांसाठी भोजनाची व्यवस्था देखील यावेळी करण्यात आली होती.
आणि आमचे मित्र स्वर्गीय मिलिंद भाऊ पाकधने यांच्या वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आमच्या सर्व या भागातील मंडळींनी या भागातील ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी कॅम्प आयोजित केलेला आहे. त्या कॅम्पच्या माध्यमातून या भागातील गरीब सामान्य माणसाची रुग्णांची सोय या ठिकाणी होणार.
प्रथम पुण्यस्मरण दिवस. माझे आणि मिलिंद भाऊचे अतिशय वैयक्तिक संबंध होते. मागील जवळपास 12 वर्षापासून मी त्यांना ओळखत होतो. त्यांचं दुर्दैवी निधन झालं मागच्या वर्षी आणि त्यानिमित्त त्यांच्या मुलींनी आज इथे भव्य रोगनिदान शिबिर आयोजित केलेलं होतं. या शिबिरामध्ये बरेच गरजू रुग्ण मंगळसा आणि परिसरातील आलेले आहे आणि यामध्ये सेवा देण्यासाठी वाशिम येथील पण बरेच डॉक्टर मंडळी आणि अकोला येथील मंडळी आलेले आहेत.
आज इथे मी शिबिरात आलेले आहे. शिबिरातनी चांगल्या तऱ्हेनं तपासण्या झाल्या. वेगळ्या वेगळ्या याचे तपासण्या झालेल्या आहेत.
हा बोला.
वेगळ्या वेगळ्या प्रकारचे डॉक्टर आलेत आणि त्यांनी माझं समाधान केलं सर. त्या तपासण्या करून माझं समाधान झालं आणि त्यांनी योग्य सल्ला दिला.
शांताबाई राठोड.
काय चेकअप केलं? काय चेकअप केलं? डोळे चेकअप केले? चिठ्ठी दिली? दवाई दिली? दिली? बर.
नमस्कार, मी डॉक्टर उन्नती मिलिंद पाकधने. माझे वडील आदरणीय मिलिंद हरिनारायणजी पाकधने यांच्या प्रथम स्मृतीनिमित्त आम्ही आज महाआरोग्य मेळावा आयोजित केला होता. भरपूर लोकांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि प्रत्येक डॉक्टरांनी इथे येऊन त्यांचा सहभाग दिला, त्यांचे पण धन्यवाद. आणि हा कार्यक्रम असा यशस्वीरित्या पार पडला.
या मेळाव्यात मंगरुळपीर नगरपालिकेचे नगरसेवक आणि वाशिम जिल्ह्याचे जिल्हा परिषद सदस्य तसेच वाशिम जिल्ह्याचे खासदार संजय देशमुख यांनी देखील या कार्यक्रमास भेट दिली. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel न्यूज, मंगरुळपीर, वाशिम.